भारत-पाकिस्तान युद्ध कोणत्याही क्षणात सुरू, संभाव्य युद्ध आणि त्याचे दूरगामी परिणाम नक्की काय आहे, सविस्तर बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. भारत आणि पाकिस्तान या दोन सार्वभौम राष्ट्रांमधील संबंध त्यांच्या स्थापनेपासूनच गुंतागुंतीचे आणि संघर्षात्मक राहिले आहेत. एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये झालेल्या फाळणीने केवळ दोन स्वतंत्र राष्ट्रच निर्माण केले नाहीत, तर अनेक दशकांच्या शत्रुत्वाची आणि अविश्वासाची बीजे हिरवली. काश्मीरचा ज्वलंत मुद्दा, सीमावाद, दहशतवाद आणि एकमेकांच्या अंतर्गत घडामोडींमध्ये हस्तक्षेप करण्याचे आरोप यांसारख्या अनेक कारणांमुळे दोन्ही देशांमधील तणाव हे सतत वाढत राहिला आहे. या पार्श्वभूमीवर भविष्यामध्ये जर भारत आणि पाकिस्तानमध्ये पुन्हा युद्ध झाले तर त्याचे भूराजकीय परिदृश्य काय असेल, कोणकोणते देश कोणत्या बाजूने उभे राहू शकतात, भारताची संभाव्य युद्ध रणनीती काय असेल आणि या युद्धाचे दोन्ही देशांवर दूरगामी सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिणाम काय होतील याचे विस्तृत विश्लेषण करणे हे आवश्यक आहे. ऐतिहासिक पार्श्वभूमी आणि संघर्षाची जर कारणं पाहिली तर यामध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्षांची मुळे ही फाळणीच्या वेळी झालेल्या हिंसाचारात आणि त्यानंतर निर्माण झालेल्या सीमावादामध्ये खोलवर रुजलेली आहेत. याची प्रमुख कारणे आहेत ती संघर्षाला खतपाणी घालत आहेत. यामध्ये काश्मीरचा मुद्दा हा दोन्ही देशांमधील सर्वात महत्त्वाचा आणि दीर्घकाळ चाललेला वाद आहे. काश्मीरवर दोन्ही देश आपला पूर्ण हक्क सांगतात आणि यावरूनच अनेक युद्ध आणि संघर्ष झालेले आहेत. दुसरं म्हणजे सीमावाद. दोन्ही देशांमध्ये सीमारेषा आणि नेहमीच तणावग्रस्त राहिलेली आहे आणि येथे वारंवार चकमकी देखील घडत असतात. दहशतवाद आणि भारताचा नेहमीच आरोप राहिलेला आहे की पाकिस्तान आपल्या भूमीचा वापर भारतीय भूभागामध्ये दहशतवादी कारवाया करण्यासाठी करतो आणि दहशतवादी संघटनांना आश्रय देतो. पाणी वाटपाचा प्रश्न. सिंधू नदीच्या पाणी वाटपावरून दोन्ही देशांमध्ये मतभेद आहेत. अविश्वास आणि शत्रुत्वाची भावना. दोन्ही देशांतील राजकीय आणि सामाजिक वातावरणामध्ये एकमेकांबद्दल अविश्वास आणि शत्रुत्वाची भावना ही खोलवर रुजलेली आहे. संभाव्य युद्धातील आंतरराष्ट्रीय समीकरण काय असतील तर यामध्ये भविष्यात भारत आणि पाकिस्तानमध्ये युद्ध झाल्यास आंतरराष्ट्रीय समुदाय दोन गटांमध्ये विभागला जाऊ शकतो आणि तटस्थ भूमिका देखील घेऊ शकतो. सध्याच्या जागतिक भूराजकीय परिस्थिती संभाव्य मित्र राष्ट्रे ही पुढील प्रमाणे असू शकतात. यामध्ये भारताच्या बाजूने संभाव्यता, यामध्ये संयुक्त राष्ट्र अमेरिका. दहशतवादाविरुद्ध लढाईमध्ये अमेरिकेने अनेकदा भारताचे समर्थन केलेले आहे. चीनच्या वाढत्या प्रभावाला संतुलित ठेवण्यासाठी अमेरिका भारताला एक महत्त्वाचा भागीदार मानतो. यामुळे जर युद्ध दहशतवादाच्या मुद्द्यावर केंद्रित झाले किंवा चीनने पाकिस्तानला उघडपणे पाठिंबा दिला तर अमेरिकेचा पाठिंबा भारताला मिळू शकतो. रशिया.
शीतयुद्धानंतर भारत आणि रशियाचे संबंध हे मैत्रीपूर्ण राहिलेले आहेत. संरक्षण, ऊर्जा आणि इतर क्षेत्रांमध्ये दोन्ही देशांचे महत्त्वपूर्ण सहकार्य आहे. रशिया ऐतिहासिकदृष्ट्या भारताचा विश्वासू मित्र आहे आणि आज गरज पडल्यास तो भारताला डिप्लोमॅटिक आणि लष्करी मदत पुरवू शकतो. फ्रान्स. फ्रान्स हा भारताचा एक महत्त्वाचा सामरिक भागीदार आहे. दोन्ही देशांमध्ये संरक्षण आणि सुरक्षा क्षेत्रात घनिष्ठ संबंध आहेत. फ्रान्सने आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेकदा भारताच्या भूमिकेचे समर्थन केलेले आहे आणि भविष्यातही ते भारताच्या बाजूने उभे राहू शकतात. इस्रायल. इस्रायल आणि भारत यांच्यातील संबंध विशेषतः सुरक्षा आणि गुप्तचर क्षेत्रामध्ये वेगाने वाढत आहेत. दहशतवादाचा सामना करण्याचा इस्रायलच्या अनुभवाचा फायदा हा भारताला होऊ शकतो आणि भारताला उपयुक्त तंत्रज्ञान आणि माहिती पुरवू शकतो. ऑस्ट्रेलिया आणि जपान हे देश क्वाड म्हणजेच क्यू ए ए डी याचा भाग आहेत आणि चीनच्या वाढत्या प्रभावाबाबत चिंतित आहेत. त्यामुळे या देशाकडून भारताला नैतिक आणि काही प्रमाणामध्ये राजकीय पाठिंबा मिळू शकतो. आता पाकिस्तानच्या बाजूने संभाव्यता काय आहे? तर चीन. चीन आणि पाकिस्तानची मैत्री सर्व हवामानातील मैत्री म्हणून ओळखली जाते. चीनने पाकिस्तानमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गुंतवणूक केलेली आहे आणि तो पाकिस्तानचा एक महत्त्वाचा आर्थिक आणि लष्करी पुरवठादार आहे. युद्ध झाल्यास चीन पाकिस्तानला राजकीय, आर्थिक आणि काही प्रमाणात लष्करी मदत करू शकतो. तुर्की. तुर्की आणि पाकिस्तानचे संबंध हे अलीकडच्या काळामध्ये घनिष्ठ झालेले आहेत. दोन्ही देश इस्लामिक सहकार संघटनेत सक्रिय आहेत आणि अनेक आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर त्यांची भूमिका समान असते. तुर्की पाकिस्तानला नैतिक आणि राजकीय पाठिंबा देऊ शकतो. इतर मुस्लिम राष्ट्र. काही कट्टरपंथी किंवा पाकिस्तानशी चांगले असलेले संबंध मुस्लिम देश पाकिस्तानला नैतिक आणि आर्थिक मदत करू शकतात, परंतु त्यांची प्रत्यक्ष लष्करी मदत करण्याची शक्यता ही कमी आहे. भारताची संभाव्य युद्ध रणनीती काय असेल? जर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भारताने राष्ट्रीय सुरक्षा धोरणाला अधिक महत्त्व दिलेलं आहे. संभाव्य युद्धासाठी भारताची रणनीती अनेक घटकांवर आधारित असू शकते. प्रतिबंध आणि आक्रमक प्रतिसाद म्हणजेच डिटरन्स आणि ऑफेन्सिव्ह रिस्पॉन्स. भारताचा उद्देश पाकिस्तानला कोणत्याही प्रकारच्या मोठ्या लष्करी कारवाईपासून परावृत्त करणे हा असेल. तरीही जर पाकिस्तानने कोणतीही आगळीक केली तर भारत त्वरित आणि आक्रमक प्रत्युत्तर देऊ शकतो. दहशतवादी स्थळांवर लक्ष केंद्रित करणे. भारताची रणनीती पाकिस्तानमधील दहशतवादी प्रशिक्षण केंद्रे आणि त्यांच्या पायाभूत सुविधा नष्ट करण्यावर केंद्रित असू शकते. यासाठी हवाई हल्ले आणि विशेष दलांच्या कारवाईचा वापर केला जाऊ शकतो. पारंपरिक लष्करी कारवाई. गरज पडल्यास भारतीय लष्कर पाकिस्तानच्या सीमावर्ती भागामध्ये प्रवेश करून महत्वाचे लष्करी आणि सामरिकदृष्ट्या महत्वाचा भाग हा ताब्यात घेऊ शकतो. आर्थिक दबाव. आंतरराष्ट्रीय स्तरावर पाकिस्तानवर आर्थिक निर्बंध लादण्यासाठी भारत प्रयत्न करू शकतो, ज्यामुळे पाकिस्तानची अर्थव्यवस्था आणखीनच अडचणीत येईल. माहिती युद्ध.
शत्रूचे मनोधैर्य खच्ची करणे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली बाजू मांडणे यासाठी माहिती युद्धाचा प्रभावीपणे वापर केला जाऊ शकतो. सायबर युद्ध. शत्रूच्या महत्त्वपूर्ण सायबर पायाभूत सुविधांना लक्ष्य करून त्यांना निष्क्रिय करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो. अजित डोवाल, भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार, यांची भूमिका या रणनीतींना आकार देण्यात अत्यंत महत्त्वाची असेल. त्यांचे कठोर आणि निर्णायक धोरण पाहता भारत कोणत्याही धोक्याला सामोरे जाण्यासाठी पूर्णपणे तयार असेल आणि गरज पडल्यास आक्रमक पवित्रा घेण्यासही मागे हटणार नाही. युद्धाचे पाकिस्तानवर होणारे दूरगामी परिणाम काय असतील? तर भारत आणि पाकिस्तानमधील युद्धाचे पाकिस्तानवर गंभीर आणि दूरगामी परिणाम होऊ शकतात. यामध्ये आर्थिक पतन. पाकिस्तानची अर्थव्यवस्था आधीच नाजूक अवस्थेमध्ये आहे. युद्धामुळे व्यापार पूर्णपणे ठप्प होईल, परकीय गुंतवणूक थांबेल आणि आंतरराष्ट्रीय कर्ज मिळणे हे कठीण होईल, ज्यामुळे देशाची आर्थिक व्यवस्था पूर्णपणे कोसळू शकते. राजकीय अस्थिरता आणि विभाजन. युद्धामुळे पाकिस्तानमधील अंतर्गत राजकीय संघर्ष वाढू शकतो. सरकारवर प्रचंड दबाव येईल आणि देशामध्ये अराजकतेची स्थिती निर्माण होऊ शकते. त्यामुळे देशाचे आणखीन लहान भागांमध्ये विभाजन होण्याची शक्यताही नाकारता येत नाही. सामाजिक विघटन. युद्धामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जीवित आणि वित्तहानी होईल. यामुळे समाजामध्ये भीती, असुरक्षितता आणि द्वेषाची भावना वाढेल. धार्मिक आणि जातीय संघर्ष अधिक तीव्र होऊ शकतात. आंतरराष्ट्रीय स्तरावर एकाकीकरण. जर पाकिस्तान दहशतवाद्यांना समर्थन देत असल्यास हे सिद्ध झालं तर आंतरराष्ट्रीय समुदाय त्यांच्यावर अधिक कठोर निर्बंध लादू शकतो आणि तो पूर्णपणे एकाकी पडू शकतो. लष्करी दुर्बलता. युद्धात पाकिस्तानच्या लष्करी क्षमतांचे मोठे नुकसान होऊ शकते, ज्यामुळे तो भविष्यामध्ये अधिक असुरक्षित बनेल. मानवीय संकट. युद्धामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोक विस्थापित होतील आणि अन्न, पाणी, आरोग्य सेवा यांसारख्या मूलभूत गरजांची तीव्र टंचाई निर्माण होईल. यामुळे मोठे मानवीय संकट देखील ओढावू शकते. भारतावर याचे संभाव्य परिणाम काय असतील? तर जर भारताची लष्करी आणि आर्थिक स्थिती पाकिस्तानपेक्षा मजबूत असली तरी युद्धाचे भारतावरही नकारात्मक परिणाम होऊ शकतात. यामध्ये आर्थिक नुकसान असेल. युद्धाच्या भारताच्या अर्थव्यवस्थेवरही नकारात्मक परिणाम होईल. संरक्षण खर्च वाढेल, व्यापार आणि गुंतवणूक कमी होईल आणि विकास कामांवर याचा फटका बसेल. सुरक्षा खर्च वाढणे. भविष्यामध्ये अशा संघर्षांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी भारताला आपल्या सुरक्षा व्यवस्थेवर अधिक खर्च करावा लागेल. आंतरराष्ट्रीय दबाव. यामध्ये युद्धाच्या वेळी आंतरराष्ट्रीय समुदायाकडून शांतता राखण्यासाठी भारतावरही दबाव येऊ शकतो. याचा निष्कर्ष काय निघतो? तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध अत्यंत संवेदनशील आहेत आणि कोणत्याही क्षणी परिस्थिती बिघडू शकते. भविष्यातील युद्ध केवळ देशांसाठीच नव्हे तर संपूर्ण दक्षिण आशियाई प्रदेशांसाठी विनाशकारी ठरू शकते. आंतरराष्ट्रीय समुदायाने दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी आणि शांततापूर्ण चर्चेला प्रोत्साहन देण्यासाठी प्रयत्न करणे हे आवश्यक आहे.
भारताने आपल्या राष्ट्रीय सुरक्षेचे रक्षण करण्यासाठी सज्ज राहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्याचबरोबर शांतता आणि सहकार्याचे मार्ग शोधणेही तितकेच महत्त्वाचे आहे. अजित डोवाल यांच्यासारख्या अनुभवी रणनीतिकारांच्या नेतृत्वाखाली भारत एक मजबूत आणि निर्णयात्मक भूमिका घेऊ शकतो, परंतु अंतिम उद्दिष्ट दोन्ही देशांमध्ये स्थायी शांतता आणि सलोखा प्रस्थापित करणे हे असले पाहिजे. युद्धाचे दूरगामी आणि नकारात्मक परिणाम पाहता दोन्ही देशांनी समजूतदारपणा दाखवून संवाद आणि मुत्सद्देगिरीच्या माध्यमातून आपले मतभेद सोडवण्यावर लक्ष केंद्रित करणे हे अत्यावश्यक आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.